20 तारखेला मतदान हाय ना.
नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांच्या वार्तापत्र आपण करतो आहोत. त्या मालिकेमध्ये औरंगाबाद पूर्व या मतदारसंघाची आज आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम अल्पसंख्याक या मतांची जवळपास समसमान भागीदारी या मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान निवडणुकीमध्ये भाजपा महायुतीच्या वतीनं विद्यमान आमदार, त्याचप्रमाणे राज्याचे मंत्री अतुल सावे हे मैदानात आहेत. त्यांच्या विरोधामध्ये एमआयएम कडून इम्तियाज जलील, समाजवादी पार्टीकडून गफूर कादरी, वंचित बहुजन आघाडीकडून अफसर खान आणि काँग्रेसचे महाविकास आघाडीचे लहुजी साळवे अशी ही चौरंगी पंचरंगी लढत जरी दिसत असली तरी थोडं बारकाईने विचार केल्यानंतर असं लक्षात येतं की ह्या निवडणुकीचा प्रचार ज्या पद्धतीनं सुरू आहे या प्रचारामध्ये अफसर खान जे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत हे खूप पिछाडीवर असलेले दिसतात. त्याचं कारण असं आहे की त्यांचं कार्यक्षेत्र हे औरंगाबाद पूर्व मतदारसंघ नाही. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची फळी देखील अफसर खानची या मतदारसंघामध्ये तेवढी दिसत नाहीये. त्यांची सगळी भिस्त ही जे पारंपरिक वंचितचे मत आहेत त्या मतांवर आणि अल्पसंख्याक मतावर त्यांची भिस्त आहे. Gaffar काद्री हे तुल्यबळ उमेदवार मानले जातात. यापूर्वी त्यांनी अतुल सावे यांना कडवी झुंज दिली होती आणि अतुल सावेंचा 2014 साली निसटता पराभव झालेला होता. इम्तियाज जलील हे एमआयएमच्या वतीनं मैदानात उतरलेले आहेत. मात्र त्यांचा 2019च्या निवडणुकीतली त्यांची क्रेज आणि त्यानंतर खासदार म्हणून त्यांची कारकीर्द ही जरी अधोरेखित करण्यासारखी असली तरी 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांचा जो पराभव झाला या पराभवाचं मूळ कारण हे होतं की इम्तियाज जलील हे जरांगे पाटलांवर विसंबून होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस देखील जरांगे पाटलांचा सक्रिय राजकारणाच्या बाबतीत निर्णय होईपर्यंत इम्तियाज जलील हे जरांगे पाटलांवर विसंबून होते आणि म्हणून कुठेतरी तो एक सेटबॅक त्यांना बसला आणि जरांगे पाटलांवर विसंबून असल्यामुळे त्यांचा अल्पसंख्याक समाज देखील त्यांच्यापासून काहीसा दूर गेला. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने इम्तियाज जलील यांचा ॲटिट्यूड राहिलेला होता, ह्या ॲटिट्यूडमुळे त्यांचा हक्काचा असलेला मतदार त्यांच्यापासून दूर गेलेला आहे. बटेंगे तो कटेंगे हे जे स्लोगन आलं, ह्या स्लोगनचा दुष्परिणामच भाजपाला कुठेतरी भोगायला लागतोय असं दिसून येते. कारण या स्लोगनचं कोणी समर्थन केलं नाही. अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, इव्हन त्याच्यावर क्लॅरिफिकेशन देखील देवेंद्र फडणवीसांना द्यायला लागलेलं आहे की याचा गर्भित अर्थ लोकांना कळाला नाही, त्यांच्याच लोकांना, कार्यकर्त्यांना कळाला नाही. आणि एकंदर मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम आणि भाजपची जी अँटी इन्कम्बन्सी आहे याचा फटका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून मराठवाडा विदर्भामध्ये भाजपाला बसताना दिसत असला तरी औरंगाबाद पूर्व मतदारसंघामध्ये मात्र अतुल सावे यांची परिस्थिती अत्यंत भक्कम आहे. त्याची कारणं दोन तीन आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की अतुल सावे मंत्री म्हणून जरी राज्यात कुठे त्यांची कारकीर्द लक्षणीय ठरली नसली तरी त्यांच्या मतदारसंघामध्ये मात्र त्यांची मतदारांशी चांगली नाळ जोडलेली आहे, त्यांची कार्यकर्त्यांची मजबूत फळी काम करते आहे. आणि फक्त ही निवडणुकीच्या काळात नाही तर पूर्ण त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये ही फळी मजबूतपणे काम करत होती. ही फळी एकसंघ दिसून आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतुल सावे यांचा थेट मतदारांशी थेट संबंध आहे, त्यांचं इंटरॅक्शन त्यांच्यासोबत आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस असं होतं की एखाद्या नेत्याच्या बाबतीत मग तो आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, नाहीतर मंत्री असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत सामान्य माणसांना असा अनुभव येतो की चहापेक्षा किटली गरम. मात्र अतुल सावे यांनी कटाक्षानं ते त्यांचा कार्यकाळ संबंध पार पाडत असताना हे कटाक्षानं पाडलं की त्यांनी चहापेक्षा किटली कधीच गरम होऊ दिली नाही. चहाचं देखील तापमान त्यांनी सहन होईल इतकंच ठेवलेलं आहे. आणि म्हणून या त्यांच्या मतदारसंघामध्ये जी त्यांनी विकास कामं केलेली आहेत ह्या विकास कामाचा त्यांना चांगलाच फायदा होताना दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतुल सावे केव्हाही फोनवर किंवा त्यांच्या कार्यालयात किंवा मंत्रालयात त्यांच्या मतदारसंघातला कोणी सामान्य माणूस जरी गेला तरी त्याला उपलब्ध होतात. हा त्यांचा मला वाटतं सगळ्यात मोठं त्यांचं बलस्थान आहे. आता जे मतांचं ध्रुवीकरण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्यामध्ये बटेंगे तो कटेंगे ही जी स्लोगन योगींनी इकडे आणली महाराष्ट्रामध्ये, याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे हिंदू एकत्र होण्यामध्ये दिसत नाही, मात्र या घोषणेमुळे अल्पसंख्याक समाज हा मात्र एकवटलेला आहे आणि एकवटून एका ठिकाणी मतदान करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली दिसते. मग ती एका ठिकाणी मतदान करत असताना तो आपल्याच समाजाचा उमेदवार असला पाहिजे असं नव्हे, तर जिंकून येण्याची ज्याची शक्यता आहे त्याच्या पाठीशी मग भलेही तो गैर अल्पसंख्याक समाजाचा असला तरी चालेल, अशी भूमिका या समाजाने घेतलेली आहे. मात्र पूर्व मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा कोणी उमेदवार दृष्टीपथात तरी दिसत नाही आहे. आणि म्हणून ही मतं जरी काँग्रेसच्या बाजूने जाऊ पाहतो म्हटली तरी हा समाज थोडा संभ्रमावस्थेमध्ये की आपण आपल्या समाजाच्या उमेदवाराच्या पाठीशी जायचं की काँग्रेसच्या पाठीशी जायचं. आणि म्हणून या मतांचं विभाजन हे अटळ आहे. कारण गफूर कादरी यांचा स्वाभिमान दुखावलेला गेला आहे, त्यांचे कार्यकर्ते देखील तेवढेच नाराज आहे. ते खरे एमआयएमचे या मतदारसंघाचे उमेदवार दावेदार असताना देखील इम्तियाज जलील यांनी त्यांची उमेदवारी डावलून स्वतः उमेदवारी दिली. हे कुठेतरी त्या कार्यकर्त्यांना पटलेलं नाही, समाजालाही पटलेलं नाही. आणि ज्या पद्धतीनं 2024च्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील हे त्यांच्या कार्यकर्त्यांशी ज्या पद्धतीनं त्यांनी ॲटिट्यूडने वागले हे देखील त्या समाजाला पटलेलं नाही. आणखी काही एक दोन कारणं आहेत, त्याचा उहापोह करण्याची गरज नाही. पण एकंदर इम्तियाज जलील हे बरेच बॅकफुटवर गेलेले दिसतात. अफसर खान यांचं जरी हे कार्यक्षेत्र नसलं, त्यांना कुठेही डावलून चालणार नाही किंवा त्यांना दुर्लक्षित करून चालणार नाही. अफसर खान यांना मानणारा एक वर्ग आहे, वंचित बहुजन आघाडीची मतं त्यांच्याकडे आहेत. याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे ॲडव्होकेट घोरपडे हे की सेवानिवृत्त न्यायाधीश आहे, यांची उमेदवारी देखील बरीच परिणामकारक या मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. ॲडव्होकेट घोरपडे, श्यामसुंदर घोरपडे हे शेका पक्षाचे उमेदवार आहेत. यांच्या माध्यमातून हे इम्तियाज जलील घोरपडे, सॉरी इम्तियाज जलील, गफूर कादरी बरोबर महाआघाडीच्या उमेदवाराच्या मतांना देखील मोठा छेद देणार आहेत. अशा पद्धतीनं त्यांची प्रचार यंत्रणा सध्या काम करते आणि बराच मोठा वर्ग या उमेदवारांच्या मतांमध्ये ते तिथे सुरुंग लावताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये विरोधकांचं मतांचं विभाजन होताना दिसतंय आणि त्याचबरोबर अतुल सावे यांच्या बाजूने मात्र सर्व हिंदू समाज भक्कमपणे उभा असलेला दिसतोय. कारण इतका जवळचा असलेला आमदार, सहजासहजी भेटणारा आमदार दुसरा कोणी जर निवडून आला तर आपल्याला भेटणार नाही आणि आपली गैरसोय होईल, अशी एक भीती या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून अतुल सावे हे या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये यांनी मोठी आघाडी घेतलेली दिसते आहे. त्यांचा कार्यकर्त्यांचा संच, जी फळी भक्कमपणे काम करते आहे, मतदारांशी थेट संपर्क साधून त्यांच्याशी संपर्क ठेवून वेगवेगळ्या वसाहतींमध्ये, कॉलनींमध्ये, त्या कॉलनींमधून 100% मतदान कसं होईल या संदर्भात एक अभियान राबवलं जात आहे. एक मात्र नक्की, जर मतांचा टक्का घसरला तर हा घसरलेला टक्का हा हिंदू मतांचा असेल आणि त्याचा फटका मात्र अतुल सावेंना बसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये हिंदू मताचा टक्का घसरू न देणे हे कटाक्षानं अतुल सावे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना हे पाळावं लागणार आहे. यामध्ये जर त्यांना यश आलं तर अतुल सावेंचा विजय निश्चित मानला जातोय. ज्या काही मराठवाड्यामधून 2-3 जागा भाजपच्या निवडून येऊ शकतात त्यामध्ये आग्रहक्कानं आणि खात्रीनं सांगता येईल अशी अतुल सावेंची औरंगाबाद पूर्व मतदारसंघाची ही जागा आहे. अतुल सावेंचा विजय झाल्यास हा विजय व्यक्तिशः अतुल सावे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा असणार आहे. यामध्ये भाजपचा काही वाटा नसेल, अमित शहांचा नसेल, मोदींचाही नसेल, देवेंद्र फडणवीसांचा देखील नसेल. केवळ अतुल सावे यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा मतदारांशी थेट संपर्क, मतदारसंघाशी जोडलेली नाळ आणि त्यांची कार्यकर्त्यांची मजबूत फळी, त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये त्यांनी जो विकास निधी खेचून आणला आणि विकास कामं केली यांचा तो विजय असणार आहे. नेमकं काय होणार आहे हे तर 20 तारखेला लोक कशा पद्धतीने बटन दाबतात आणि 23 तारखेला काय निकाल येतो यातूनच कळणार आहे. मात्र तोपर्यंत आजच्या घडीला तरी म्हणता येऊ शकतं की अतुल सावे विजयाच्या बरेच समीप पोहोचलेले आहे, विजय त्यांना खुणावतो आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवीन नवीन व्हिडिओ प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. 20 तारखेला मतदान आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा सण तुम्हाला आणि मला मतदान करून साजरा करायचा आहे. धन्यवाद.
20 तारखेला मतदान हाय ना, 20 तारखेला मतदान हाय ना.